श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपले यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे शनिवार आणि दिनांक आहे चौदा डिसेंबर. तर या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. तर दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रयाचा जन्म झाला असून हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा शनिवारी चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती रविवारी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. इतर कॅलेंडर पाहता यंदा दत्तात्रय जयंती ही चौदा डिसेंबर रोजी साजरी होणार आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरनुसार ही जयंती पंधरा डिसेंबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. म्हणजेच ही जी तिथी आहे तर ती उदय तिथीनुसार पंधरा डिसेंबरला साजरी होणार आहे. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचेही रूप आहे. भगवान दत्तात्रयाच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयाचे चोवीस गुरु आहेत. म्हणूनच या दत्त जयंतीला विशेष असं महत्त्व आहे. भगवान दत्तात्रयाचा जन्मतिथीनुसार विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळत असते आणि सुख समृद्धी बी लाभते. तर पहा, या शुभ दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये आंब्यांच्या पानांचा हा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. दत्त जयंती आणि पौर्णिमा ही एकाच दिवशी आहे आणि ह्या अशा अतिशय महत्त्वाच्या दिवशी आपण हा जर उपाय केला तर आपल्या जीवनामध्ये जे काही नकारात्मकता आहे, वाईट संकट, अडचणी जे येत आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येत राहील आणि त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे आणि हा उपाय जर आपण उद्याच्या दिवशी केला तर आपल्या आयुष्याचं सोनं होईल, इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचली जाईल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे, दत्त जयंती आहे आणि त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे. त्यामुळे या दिवशी खूप चांगले योग हे तयार होत आहेत आणि या पवित्र योगावरती आपल्याला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपले दत्त महाराज स्वामी महाराज यांची पूजा करायची आहे आणि आपल्या अन्नपूर्णा मातेची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर या सर्व देवी देवतांची पूजा अर्चा आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, चांगले वस्त्र परिधान करायचे आहे, पिवळे वस्त्र तुमच्याकडे असतील तर ते परिधान करायचे आहे आणि ह्या देवी देवतांची तुम्हाला उद्या पूजा अर्चा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ह्या प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला तुमचा हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी घडत असतील, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता पसरलेली आहे आणि ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होऊ देत नाही. घरामध्ये सतत वादविवाद कलह होत आहेत आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी ही राहिलेली नाही. या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी त्याचबरोबर आपले संपूर्ण महत्त्वाचे कामं जे आहेत तर ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर त्या ह्या विशिष्ट तिथींवरती करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला उद्या आंब्याची अकरा पानं ही तोडून आणायची आहेत. उंबे आंब्याची अकरा पानं तोड तोडायची आहेत, ती देठासहित तोडायची आहेत. ती पानं तोडून आणल्यानंतर ती पानं तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहेत, पुसून काढायची आहेत आणि त्यानंतर हळद आणि कुंकवाची तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या त्यामध्ये तुम्हाला काडीच्या साहाय्याने या पानांवरती त्यावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. आंब्याची पानं ही खूप महत्त्वाची मानली जातात. आंब्याची पानं ही आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानतात. कोणत्याही पूजेमध्ये आपण आंब्यांच्या पानांचा वापर हा करत असतो. आणि ह्या पानांचं तुम्हाला एक तोरण तयार करायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर हे तोरण घेऊन जायचं आहे. आपल्या इष्टदेवतांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहू देऊ नका अशी प्रार्थना त्यांना करायची आहे. आणि त्यानंतर हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला बांधायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरतीच आपल्याला हे तोरण का लावायचं आहे, कारण त्याच दरवाजातून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगले लोक, वाईट लोक त्याच दरवाजातून आपल्या घरामध्ये येतात आणि ज्यावेळेस आपल्या दरवाजाला असे आंब्याचे तोरण असते त्यावेळेस आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता बघा, हे तोरण तुम्हाला किती दिवस ठेवायचं आहे. तुम्ही हे तोरण जर चौदा तारखेला म्हणजे उद्या तुम्ही तुमच्या दरवाजावरती जर लावलं तर तुम्हाला उद्या आणि परवा हे दोन दिवस तुम्हाला तुमच्या दरवाजावर ठेवायचं आहे. जर परवा दिवशी तुम्ही हे तोरण तुमच्या दरवाजाला लावलं तर तुम्ही दोन दिवस पुढचे ते तोरण तुमच्या दरवाजाला ठेवायचं आहे. त्यावेळेस त्या पानं सुकली जातात, त्यानंतर ते तोरण जर आपण दरवाजावरती तसंच ठेवलं तर आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता यायला सुरुवात होते. त्यामुळे सुकलेलं तोरण हे आपल्याला आपल्या दरवाजावरती ठेवायचं नाही. हे तोरण फक्त दोनच दिवस तुम्हाला दरवाजावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, कलह, आर्थिक समस्या येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी दत्त जयंती आणि पौर्णिमा देखील आहे, तर या दिवशी तुम्हाला तीन आंब्याची पानं घ्यायची आहेत. एक ग्लास पाण्याने भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये हे पानं तुम्हाला बुडवून ठेवायचे आहेत तुमच्या देवघरामध्ये आणि नंतर थोड्या वेळाने ते श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत तुम्हाला या पानाने ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरती देखील शिंपडायचं आहे. पायाने व्यक्तीचे रोग, घरात असणारे अदृश्य शक्ती, इडापिडा, घरातील नकारात्मकता ही दूर होऊन जाते. तसेच तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीचा वारंवार त्रास होत असेल तर पहा, ती व्यक्ती जर तुमचा शत्रू असेल तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात की त्यांना आपलं चांगलं झालेलं कधीही देखवत नाही. त्यांचे हे वाईट विचार आपल्या कामामध्ये नेहमी अडथळे आणत असतात. तसेच असे काही शत्रू असतात की त्यांचं नाव देखील आपल्याला माहीत नसतं, परंतु असे गुप्त शत्रू जे आहेत ते सुद्धा आपल्यावरती नजरदोष लावण्याचं काम करतात. तर तुमच्याही जीवनामध्ये असे काही शत्रू, असे काही लोक असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला आंब्यांची पाच पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पानावरती चंदनाच्या साह्याने तुम्हाला जय श्री श्रीराम असं लिहायचं आहे. ही पाच पानं तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानांना अर्पण करायचे आहेत. त्या उपायाने हनुमानांची कृपा आपल्यावरती होते आणि आपल्या जीवनातील जे काही शत्रू आहेत, जे काही वाईट संकट आहेत तर ते दूर होतात. त्याचबरोबर तुम्हाला नेहमी जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टींची सामना करावा लागत आहे. त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, अडथळे निर्माण होत असतील, कोणतंही काम तुमच्या मनासारखं होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाला एक जल लोटा अर्पण करायचा आहे. आंब्याच्या झाडाला एक लोटा जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्या झाडाची तुम्हाला दररोज पूजा करायची आहे आणि दररोज आंब्याच्या झाडाखाली तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. या उपायाने मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. या उपायामुळे तुमच्या यशाचा मार्ग मोकळा होतो आणि तुम्हाला
प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्राप्त होते. तर असाही एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.